नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाउज 42 साइज कशा पद्धतीने मेजरमेंट काढायचं आहे आणि कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे तर याची डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, आता आपण त्यासाठी आपल्याला जे मेजरमेंट लागणार आहे सर्वात आधी ते बघून घेऊयात. तर बघा, आता आपण अगोदर घेतलेली आहे उंची, छाती, कमर, शोल्डर, पुढचा गळा आणि मागचा गळा. तर बघा, आता काय करायचं आहे, उंची आहे इथे आपली 14, त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला इथे 15 इंच. आणि बघा, छाती जेवढी आहे त्याचा एक चौथा भाग आपल्याला लागतो. कमराचं सुद्धा त्याच पद्धतीने. शोल्डर आहे आपलं 11 इंच, तर त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं आहे तर होतं 12 इंच. आणि नंतर तुम्हाला मी मेजरमेंट घेताना समजेलच मी कशा पद्धतीने शोल्डर डाऊन केलेला आहे, कशा पद्धतीने वाढवलेला आहे. आणि बघा, पुढचा गळा आहे आपला 6, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे, म्हणजेच घ्यायचा आहे 6.5. आणि पाठीमागचा गळा सुद्धा आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे, म्हणजेच घ्यायचा आहे 7.5, 8.5. तर बघा, आता अशा पद्धतीने आपण मेजरमेंट लिहून घेतलेला आहे. आता आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आहे. तर बघा, कटिंग करायच्या आधी सर्वात महत्त्वाची ट्रिक म्हणजे तुमचं अस्तर असलेलं ते तुम्हाला सर्वात आधी प्रेस मारून घ्यायची आहे. म्हणजे बघा, जेणेकरून तुमचं अस्तर असं कुठं चुनी वगैरे असली ती तुम्हाला एक सहित व्यवस्थित भेटून जातं, त्याच्यासाठी आपल्याला इथे प्रेस मारून घ्यायची आहे. तर बघा, मी पूर्ण अस्तरवर इथे प्रेस मारून घेत आहे, जेणेकरून आपलं अस्तर एकदम व्यवस्थित आपल्याला फॅब्रिक भेटून जाईल. तर बघा, आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वात आधी पाठीमागचा भाग कटिंग करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला फ्रंट भाग कटिंग करायचा आहे. तर उंचीचं माप टाकण्याच्या आधी सर्वात आधी आपल्याला अशी सरळ एक स्केल पट्टी ठेवून सरळ एक अशी रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा, ही रेष आपण याच्यासाठी ओढतो. बघा, तुमच्या लक्षात आले असेल, जिथं तुमचं अस्तर आहे किंवा तुमचा पेपर असू द्या किंवा अस्तर असू द्या किंवा मेन फॅब्रिक असू द्या, तरी सुद्धा ही प्रोसेस तुम्हाला प्रत्येक साईजला करायची आहे. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला उंचीचं माप. तर बघा, उंचीचं माप टाकायचं आहे आपल्याला. तर उंची आपल्याला तयार उंची हवी आहे 14 इंच, तर आपण 1 प्लस ॲड करून घेणार आहोत 15 इंच. आणि बघा, उंचीचं माप मी जी रेषा ओढलेली आहे खाली त्याच्यावरती उंचीचं माप टाकलेलं आहे. असं दोन ठिकाणी आपल्याला मापाचं मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि बघा, जिथे आपलं उंचीचं माप आलेलं आहे तिथे सर्वात आधी स्केल पट्टी घेऊन सरळ रेष ओढून घ्यायची आहे.
तर बघा आता काय केलेलं आहे आपण इथे सरळ आपण जिथे उंचीचं माप आलेलं आहे तिथे सरळ एक लाईन ओढून घेतलेली आहे. आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डरचं माप. तर बघा शोल्डर आहे आपलं 11 इंच आणि 11 मध्ये 1 प्लस करून होतं 12 इंच आणि 12चं अर्ध घ्यायचं आहे आपल्याला 6 इंच. तर इथे शोल्डर घ्यायचं आहे तुम्हाला 6 इंच. त्याच पद्धतीने खाली मार्जिन करायचं आहे आणि 6 इंचावर एक मार्जिन करायचं आहे आणि जे लाईन आलेली आहे आपली मार्जिन, ती मार्जिन रेषा आपण इथे ओढून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने आता काय करायचं आहे आपल्याला आपली साईज बघायची आहे. साईज किती आहे तर बघा साईज मोजण्याच्या आधी आपल्याला आर्मोल आकार घ्यायचा आहे. तर इथे आर्मोल आकार घ्यायचा आहे आपल्याला 6.5 इंच आणि ही लाईन आपण इथे सर्वात आधी सरळ अशी ओढून घेऊयात. बघा त्यानंतर काय करायचं आहे साईजचं माप. तर 32 साईज आहे आपली, तर 32चा एक चौथा भाग येतो. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला टाकायचा आहे त्या छातीचा माप म्हणजे साईज. तर साईज आपली 42 आणि 42चा एक चौथा भाग येतो. बघा 42चा चौथा भाग येतो 10.5 इंच. तर बघा आता आपण 10.5 इंच मोजून घेऊयात. तर बघा 40 साईजसाठी हेच फॉर्म्युला आहे आणि 42 साठी हाच आहे. शोल्डर आणि आर्मोल तुम्हाला अशाच पद्धतीने मोजून घ्यायचं आहे आणि साईज टाकायचं आहे. साईज फक्त तिथे अर्धा इंच कमी जास्त होणार आहे. तर बघा त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे इथे 10.5 वर मार्जिन करायचं आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता बघा कमर सुद्धा त्याच पद्धतीने मोजायचं आहे आपल्याला. तर बघा आता कमर सुद्धा त्याच पद्धतीने, कमर किती आहे आपली 37 आणि 37चा एक चौथा भाग येतो 9.25 इंच. तर 9.25 इंच मार्जिन करायचं आहे म्हणजे 9 आणि 2 रेषा म्हणजे 9.25. आणि बघा त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला 1 इंच पाठीमागचे जे डॉट लागतात त्याच्यासाठी आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. आणि बघा आता काय करायचं आहे आपल्याला हे मार्जिन रेषा आपल्याला इथे ओढून घ्यायच्या आहेत. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला गळ्यासाठी मार्जिन करून घ्यायचं आहे आणि आर्मोल आकार देऊन घेऊया. तर आर्मोल आकार द्यायच्यासाठी आपण आर्मोल हाफ इंच डाऊन करून घ्यायचा आहे इथे अशा पद्धतीने बघा.
बघा, आर्महोल मी हाफ इंच डाऊन करून घेतलेलं आहे आणि शोल्डर सुद्धा आपल्याला इथे हाफ इंच डाऊन करायचं आहे. तर बघा, आता काय करायचं आहे, मेन प्रोसेस म्हणजे बघा, तुमचा जर पाठीमागचा गळा डीप असेल, 10, 10.5, 11 असेल तर तेव्हा तुम्हाला व्यवस्थित इथे अर्धा इंच अंतर येऊ द्यायचं आहे. तर मी इथे अर्धा इंचाला कमी अंतर येऊ दिलं आहे हाफ डाऊन करताना. तर आपला पाठीमागचा गळा किती आहे, 8 इंच. तर आपल्याला त्याच्यामध्ये एक अर्धाच इंच वाढवायचा आहे, म्हणजे होणार आहे आपला 8.5 इंच. तर बघा, त्यानंतर आपण गळ्यासाठी मार्जिन करणार आहोत 2.25 वर. 2.25 वर गळ्याला मार्जिन करायचं आहे आणि समोरचा पाठीमागचा गळा आहे आपला 8.5 इंच, तर 8 आहे तर आपल्याला घ्यायचा आहे 8.5 इंच. आणि इथे आपण 2.5 इंच गळ्याला आकार देण्यासाठी मार्जिन करून घेऊयात. आणि सर्वात आधी आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गळ्याला आकार द्यायचा आहे. तुम्हाला गोल हवा असेल तर तुम्ही गोल द्या, पान गळा हवा असेल तो द्या, तुमच्या मनानुसार तुम्ही हवा तो डिझाईन इथे करू शकता. तर बघा, आता द्यायचा आहे आपल्याला आर्महोल आकार. तर पहिल्या गोलाईचा आकार द्यायचा आहे आपल्याला 1 इंचाहून, म्हणजेच तो झाला पाठीमागचा आकार. आणि तिथून पुढे आपल्याला 2.25 वर म्हणजे 1.5 इंच, 2.25चं अंतर ठेवून दुसऱ्या गोलाईचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, ह्या आतली जी रेषा आहे आपला इथून आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा, पहिल्या गोलाईचा आकार 1 इंचावर आणि दुसऱ्या गोलाईचा आकार तिथून अर्धा इंच अंतर ठेवून, म्हणजेच हा झालेला आहे आपल्या पाठीमागच्या गोलाईचा आकार. हा आहे आपल्या समोरच्या गोलाईचा आकार फ्रंट भागाच्या आणि हा आहे पाठीमागच्या गोलाईचा आकार. तर आपल्याला इथे लागणार आहे पाठीमागच्या गोलाईचा आकार. तर बघा, मेन प्रोसेस म्हणजे काय आहे, जे तुमच्या गोलाईचा आकार आहे तो बघा मी कसा देत आहे, जो समोरच्या रेषेलाच आपल्याला गोल आकार जाऊ द्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने समोरच्या रेषेला आतल्या रेषेमध्ये जाऊ द्यायचा नाही आणि या फ्रंट गोलाईचा आकार आपल्याला आतल्या रेषेला द्यावा लागतो. आणि हा इथे थोडासा अगदी 2 लाईन आपण इथे क्रॉसमध्ये नेऊयात. बघा, अशा पद्धतीने हा झालेला आहे आपला पाठीमागचा भाग आखून. चला तर आता आपण याच भागाहून फ्रंट भाग आखून घ्यायचा आहे. सर्वात आधी आपण इथे कटिंग करून घेऊयात. कटिंग करताना सर्वात आधी हा भाग आपण इथे कटिंग करून घेऊयात.
कटिंग करताना सुद्धा व्यवस्थित कटिंग करायची आहे, खाली वरी होऊ द्यायची नाही. तर बघा हे आपण खालचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. जसं आता आपण मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग करताना आपल्याला व्यवस्थितच कटिंग करायची आहे, तर जेणेकरून जिथे कमी जास्त कट झालं तर तुमचं कटिंग बिघडेल आणि कटिंग जर बिघडली तर तुमची फिनिशिंग सुद्धा बिघडेल आणि फिनिशिंग जर बिघडली तुमचा ब्लाऊज सुद्धा बिघडेल. त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थितच जसं जसं आपण मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला इथे कटिंग करायची आहे. तर बघा हा झालेला आहे आपला पाठीमागचा भाग. आता आपल्याला फ्रंट भाग आखायचा आहे. तर बघा आता काय करायचं, आपल्याला पाठीमागचा भाग अशा ठिकाणी ठेवायचा आहे. खाली आपला 1 इंच पीस म्हणजे 1 इंच खाली कपडा असला पाहिजे, इकडे 1 ते 1.5 इंच 1.5 इंच असला पाहिजे किंवा 2 असला तरी चालेल आणि इथे अर्धा इंच असला पाहिजे. अशा ठिकाणी तुम्हाला तुमचा पाठीमागचा भाग ठेवायचा आहे आणि जसा आहे तसा सर्वात आधी मार्जिन करून घ्यायचा आहे. तर बघा आपण जसा आहे तसा मार्जिन करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला द्यायचा आहे आर्मोल आकार. तर आर्मोल आकार देताना व्यवस्थित इथे अर्धा इंच अंतर आलं पाहिजे, त्यानुसार तुम्हाला इथे आर्मोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला टेपने मोजायचा आहे आणि इथे आर्मोल आकार इथे अर्धा इंच आला पाहिजे आतमध्ये. आणि बघा आता गळ्यासाठी मार्जिन करून घेऊयात आपण. तर सर्वात आधी 2.25 वर मार्जिन करायचं आहे आणि समोरचा गळा आहे आपला 6 आहे, तर आपल्याला घ्यायचा आहे 6.5 इंच आणि इथे 2.5 इंच मार्जिन करायचं आहे आणि त्यानंतर आपण बॉक्स बनवून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने आपण बॉक्स बनवून घेतलेला आहे आणि त्यानंतर गळ्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजला तुम्ही हवा तो आकार देऊ शकता, पान गळा दिला तरी चालेल. तर बघा आता काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचा पॉइंट म्हणजे तुम्हाला घ्यायचा आहे डॉटची उंची मोजून म्हणजे डॉट पॉइंट. तर बघा अशा पद्धतीने डॉट पॉइंट द्यायचा आहे तुम्हाला इथे 12 इंचावर. तर बघा अशा पद्धतीने डॉट पॉइंट द्यायचा आहे तुम्हाला 12 इंचावर. हे बघा डॉटची उंची इथे आलेली आहे आणि तुम्हाला डॉटची रुंदी किती घ्यायची आहे 4.75 इंच. तर बघा अशा पद्धतीने डॉटची 4.75 इंच उंची आणि हा झालेला आहे आपला डॉटची उंची आणि डॉटची रुंदी. आणि बघा इथे सरळ आपण अशी रेष ओढून घेऊया सर्वात आधी अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे तुम्हाला 1 इंच वर मार्जिन करायचं आहे आणि बघा कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे इथे.
तर बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर बघा इथे मार्जिन करायचं आहे तुम्हाला 1.5 इंच. आणि बघा इथे डॉटची उंची आणि हे आलेलं आहे आपली रुंदी, तिथपासून आपल्याला डॉट कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि बघा आता काय करायचं आहे, आपण इथे किती मार्जिन घेतलेला आहे 1.5 इंच, तर ते 1.5 इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित आपला कपडा तेवढाच आहे, 1.5 इंच आहे. जर नसेल तुम्हाला मार्जिन करायचं आहे. आणि इथे किती लागतं तुम्हाला मार्जिन, अर्धा इंच. इकून 2 रेषा आणि इकून 2 रेषा म्हणजे झालेला आहे आपलं अर्धा इंच. तर आपल्याला इथे अर्धा इंच मार्जिन वाढवायचं आहे. आणि ही मार्जिन रेषा आहे आपली, ती आता आपण इथे मार्जिन ओढून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने आता आपल्याला इथे त्यानंतर बघा इथून मार्जिन वाढवायचं आहे आपल्याला 1 इंच. 1 इंच नाही तर अर्धा इंच घेतलं तरी चालेल, तर आपण घेऊयात अर्धा इंच. आणि ही रेषा आपण इथे क्रॉसमध्ये ओढून घेऊयात. आणि आता काय करायचं आहे आपल्याला इथे मार्जिन वाढवायचं आहे अर्धा इंच आणि ही मार्जिन रेषा आपल्याला इथे ओढून घ्यायची आहे. तर बघा आता काय करायचं, हे पॉइंट आहे आपला किती आलेला आहे इथून ते इथपर्यंत 3 इंच. तर असंच या साईडने सुद्धा 3 इंच मोजून घ्यायचं आहे आणि मार्जिन करायचं आहे इथे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने ती तिरपी रेष ओढायची आहे तुम्हाला आणि इकडून सुद्धा अशाच पद्धतीने ती तिरपी रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाउज कटिंग सांगितलेली आहे. आता आपल्याला आपला फर्मा कटिंग करून घ्यायचा आहे. मी कटिंग करताना तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, कटिंग करताना व्यवस्थितच कटिंग करायची आहे तुम्हाला. तर बघा आपण फ्रंट भाग कटिंग करून घेतलेला आहे, पाठीमागचा भागाचा गळा सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा हे झालेलं आहे आपलं अस्तर कटिंग. आता आपल्याला करायचे आहे मेन फॅब्रिकची कटिंग. तर मेन फॅब्रिक व्यवस्थित आता काहीच आपल्याला जास्त हे करायची गरज नाही, मेन फॅब्रिकवर प्रेस मारून घ्यायची आहे किंवा तुम्हाला तुमच्या फॅब्रिकनुसार तुम्ही नाही मारले तरी चालेल. तर आता काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला पाठीमागचा भाग अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आणि बघा आता समोरचा फ्रंट भाग सुद्धा आपण इथे ठेवून घेऊयात.
आणि कटोरी सुद्धा तुम्हाला इथे ठेवून घ्यायची आहे. तर बघा, आपलं अस्तर आपल्या मेन फॅब्रिकवर अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे मी. आता काय करायचं आहे आपल्याला अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, आपला आपण मेन फॅब्रिक सुद्धा इथे कटिंग करून घेतलेला आहे. हे आहे आपला पाठीमागचा फ्रंट भाग, ही आहे कटोरी आणि हे आहे आपला फ्रंट भाग. तर बघा, सुंदर अशा पद्धतीने मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. माझं महत्त्वाचं कारण आहे की बघा, तुम्हाला व्हिडिओ माझा कितपत कळतो हे माझं टार्गेट आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओमध्ये कुठे अडचण आलेली असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच तुमची अडचण दूर करण्याचा प्रयत्न करेल. आणि धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.